सो नमस्कार मित्रांनो, कसं काय काय चाललंय? आपल्या सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी तुमचा चार्ली म्हणजे Tanmay Shinde. आजचा आपला नवीन टॉपिक आहे म्हणजे 2 इयर ओनरशिप रिव्ह्यू आहे. 20,000 किलोमीटर प्लस आपण riding करून झालो आपल्या चार्लीला. चार्ली म्हणजे आपली meteor 350. त्याच्यावर आपण रिव्ह्यू करणार आहोत. आज काय गोष्टी आहेत, काय चेंजेस केले आहेत, गाडी घेतली पाहिजे नाही घेतली पाहिजे, आतापर्यंत मला काय प्रॉब्लेम आलेत, तुम्हाला काय प्रॉब्लेम येऊ शकतात आणि काय गोष्टीची काळजी घेतली पाहिजे आपण ते बोलू. सर्वात पहिला आपण गोष्टीवर तो मी तुम्हाला दाखवतो किती हजार किलोमीटर मी गाडी चालवून झालो ते. कॅमेरामॅनला दाखवतो, कॅमेरामॅन एकदा दाखवून घ्या किती हजार किलोमीटर चालले ते. आपली 21,512 किलोमीटर चालले. आता आपण ह्याच्यावर बघूया की टॉपिक टू टॉपिक आपण चेक करू काय काय गोष्टीचे प्रॉब्लेम्स आहेत आणि काय काय गोष्टी चेंजेस केले आहेत ते. सो मित्रांनो, आपण आता फर्स्ट पॉईंटवर येऊया. ब्रेक पॅड, चेन आणि काय गोष्टीच्या इश्यू झालेत ब्रेकमध्ये ते तुम्हाला सांगतो. पहिला म्हणजे कॅमेरामॅनला दाखवा सांगतो. आता हे पावसाळा असल्यामुळे ते खराब झालंय. ब्रेक पॅड फ्रंट साईडचे मी ब्रेक पॅड चेंज केलेत एकदा. याची कॉस्टिंग अराउंड 300-350 रुपये येते फ्रंट साईडची. शोरूममधनं घ्यायला गेलात तर 300 रुपयालाच भेटतो. बॅक साईडचं काहीतरी 350 रुपयाला. बॅक साईडचे पण मी ब्रेक पॅड चेंज केलेत, जे बॅक साईडला असतात त्याचे सुद्धा ब्रेक पॅड मी चेंज करून घेतलेत. आणि अराउंड मी हे ब्रेक पॅड 6 ते 7 हजार किलोमीटरवर चेंज केलेत, because आपल्या riding याच्यावर पण डिपेंड करतो आपण कसे ride करतोय, काय करतोय ते. कंटिन्युअसली ब्रेकिंग करतोय, कंटिन्युअसली आपला काय बोलतात गिअर बदलतोय, ब्रेक दाबतोय, यांनी सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतात. आणि ब्रेक पॅड अराउंड 7 ते 8 हजार किलोमीटरपर्यंत चालतात. आता डिपेंड करू शकता तुम्ही, बोलाल कमेंटमध्ये बोलाल की अरे तन्मय आमची तर गाडी 15,000 किलोमीटरपर्यंत चालली तरी पण मी एकदा पण नाही चेंज केला. डिपेंड करतो प्रत्येक रायडरवर डिपेंड करतो तो कसा चालवतो, कोणत्या एरियामध्ये चालवतोय, काय रोड आहेत, काय कंडिशन आहेत ते आहेत. त्याच चेनच्या आणि ब्रेकिंग ह्याच्यात अजून दुसरा पॉईंट येतो चेन. मी चेन चेंज केले, कॅमेराला बोलवतो, मी चेन चेंज केले ती दाखवतो तुम्हाला. ती तुम्ही बघू शकता, मी रोलॉनची ब्रास चेन टाकले, सोने की चेन बघू शकता. चेन स्पॉकेट हे दोन्ही चेंज केलेत, हे आणि चेन हे टोटली तिन्ही चेंज केलेत. चेंज करण्याचं कारण हेच आहे की माझी जी ओल्ड जी चेन होती, जी रॉयल एनफिल्डची होती, ती अराउंड 18-19 हजार नंतर मला अशी लुजन वाटायला लागलेली, बट तरी पण 21,000 किलोमीटरपर्यंत बरोबर चालली. कारण सांगतो चेंज करण्याचं काय होतं, कारण की मी जेव्हा गाडी चालवायचो गिअर बदलतोय किंवा थ्रॉटल देतोय, एवढा रिस्पॉन्स नव्हता येत गाडी करणं. म्हणजे 350 सीसीची गाडी असून तो जो रिस्पॉन्स बोलतो ना आपण, तो येत नव्हता. म्हणजे फर्स्ट गिअरला टाकलं तर ते कंटिन्युअसली म्हणजे चेन नॉईज असतो, चिव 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 करून आवाज येतो माहिती आहे, ते येत होतं. सेकंड गिअरला टाकली तरी पॉवर नाही. त्यानंतर मी चेन टाईट वगैरे करायचो तरी तेच इश्यू की रिटर्न चेन लूज होते. तर तुम्ही माझ्या बघितलं असाल तर तुम्ही चेनची व्हिडिओ बघू शकता की काय इश्यू होत होता. ते चेन लूज होते म्हणजे आपण वरती केला तरी ती रिटर्न लूज होते, टाईट केला तरी तेच प्रॉब्लेम होतं. म्हणून मी चेन चेंज करायचाच प्रयत्न केला. बेसिकली सांगायचं म्हटलं तर रॉयल एनफिल्डच्या शोरूममधनं जी मला चेन भेटते, जी नवीन गाडी घेतल्यावर आपल्याकडे असते, ती आरामशीर चेन चालते 14 ते 15,000 किलोमीटरपर्यंत ती चेन चालते. जर तुम्ही माझ्यासारखे चांगले रायडर असाल, स्वतःला रायडर नाही बोलत पण मी एक केअर करतो माझ्या गाडीची, जर तुम्ही स्वतः केअर केला तुमच्या गाडीची तर आरामशीर 20,000 ते 21,000 किलोमीटर आरामशीर चेन चालते. म्हणजे टाइम टू टाइम गाडी वॉश करणं, time to time chain tight करणं, चेनची काळजी घेणं म्हणजे ल्यूब करणं, लुब्रिकेशन करणं, चेन स्वच्छ ठेवणं, हा तुम्ही गोष्टी केल्या तर 20 ते 21,000 किलोमीटर इझिली चालते. आणि तुम्ही जर फक्त टाइमपाससाठी गाडी घेतली आहे, तशीच गाडी पडू नये, गाडीकडे लक्ष नाही देत, तर ती चेन 14 ते 15,000 मध्ये वाट लागणार आहे, चेन स्प्रॉकेट पूर्णपणे खराब होणार आहे. सो चेन स्प्रॉकेट चेंज करण्याची कॉस्टिंग येते 2800 रुपयाची ही रोलॉनची चेन आहे. 500 रुपयाची काय ते 500 ते 400 रुपये तुम्हाला फिटिंगचे चार्जेस भेटतात. चेन पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो किंवा कुठून काय घेतले ते सांगतो. आणि ही गोष्ट होती आपली ब्रेक आणि चेनची. आता सेकंड टॉपिककडे येऊया आपण. सो सेकंड गोष्ट रॉयल एनफिल्डचे पार्ट्स आणि त्यांची क्वालिटी ह्याबद्दल गोष्ट प्रश्न येतो. खूप लोकांचा ऐकलंय की रॉयल एनफिल्डचे पार्ट्स खराब असतात. मी स्वतः मान्य करतो काही गोष्टीत रॉयल एनफिल्डचे पार्ट्स खूप खराब आहेत. तुम्हाला एक्झाम्पल दाखवायचं म्हटलं तर हे बघा, ही नंबर प्लेट आहे रॉयल एनफिल्डकडनंच आलेली. हा जो स्पाय गार्ड असं काहीतरी याला बोलतात, तो लास्ट टाइम ऍक्सिडेंट झालेला पनवेलला, म्हणजे पाठवून एका व्यक्तीने डॅश केलेला मला. सो ते इथून हलकसं डॅश होतं, बट हा पूर्णपणे तुटलेला आणि डायरेक्ट खालती नंबर प्लेट इथे लटकत होती. सो मला त्याची रिप्लेसमेंटची कॉस्ट आली 350 रुपये. शोरूममधनंच भेटतो, शोरूमला जाऊन तुम्ही बोललात की असं असं झालंय तर 300-350 रुपयात तुम्हाला ते भेटतो. दुसरी गोष्ट रॉयल एनफिल्डच्या पार्टचं म्हटलं तर हे जे मिरर्स आहेत, खरं सांगू मिरर्स खूप फालतू आहेत. खरं मी एक माझ्याकडे स्वतःची मीटिओर असून तर मी खरं सांगतोय, पार्ट्स खूप फालतू आहेत. म्हणजे तुम्ही आरामशीर 80-90च्या स्पीडला गेलात ना, एवढे व्हायब्रेशन्स आहेत तुम्हाला काहीही दिसत नाही. तुम्हाला पार्ट्स म्हणजे मिरर बदलावंच लागेल. आणि हे दिसतं तुम्हाला, हे जे बोल्ट असतो, समजा तुम्हाला कंटिन्युअसली खड्डे वगैरे आले ना तर मिरर लूज होतात, इझिली लूज होतात, मिरर पडतो किंवा असा लूज व्हायला लागतो. हे इश्यूज आहेत. इंडिकेटरची रात्रीची लाईट्स म्हणाल ना तर खूप डाऊन आहे, एवढी खास नाही आहेत. माझा ऐकाल तर तुम्ही बल्ब चेंज करून घ्या, LED bulbs वगैरे टाका, खूप चांगले आहेत. आता त्याच गोष्टीमध्ये येऊया. मेन म्हणजे मी HGGची ओरिजिनल फॉग लाईट लावून घेतले. याची कॉस्टिंग मला आली 5,500 रुपयाची कॉस्टिंग आली आहे. 120 वोल्टची ही लाईट होती आणि मी ही जम्मू काश्मीरवरनं घेतले. ह्याच्याबद्दल पण तुम्हाला रिव्ह्यू पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मस्त आहे, 120 वोल्टची आहे. रात्रीचं उजेड वगैरे एवढं सुंदर आहे ना, खतरनाक, म्हणजे असं वाटेल रात्रीचा तुम्ही दिवस केलाय. दुसरी गोष्ट येते की जो हा हॉर्न दिसतोय तुम्हाला, हा हॉर्न मला रिप्लेस करायला लागलेला अराउंड 16 ते 17,000 किलोमीटर झालेले तेव्हा बदलायला लागलेला. कारण असं काही गरजेचं नाही की 16 किंवा 17ला आपल्याला बदलावं लागतो, बट डिपेंड करतो, कधी पाणी जाऊ शकतो, कधी खराब होऊ शकतो. इलेक्ट्रिक पार्ट आहे ते कधीही खराब होऊ शकतो. तर त्याची कॉस्टिंग मला काहीतरी आलेली 280 रुपयाचा तो हॉर्न होता, तो पण मी शोरूममधनंच घेतलेला. आतापर्यंत बाकीमध्ये काय गाडीमध्ये खरं सांगू तर काही इश्यू नाही आहे, गाडी खूप चांगली चालते. टाइम टू टाइम तुम्ही सर्व्हिस करा. जी काही सर्व्हिस कॉस्टिंग असेल ती प्रत्येक स्टेटनुसार किंवा प्रत्येक काय बोलतात राज्यानुसार ती चेंज होईल, पण बऱ्यापैकी चांगली कॉस्ट येते. मेन म्हणजे तुम्ही गाडी स्वच्छ ठेवा, गाडी टाइम टू टाइम ल्यूब करा. बाकी तुम्ही बघू शकता गाडीमध्ये असून काय फॉल्ट नाही, तुम्हाला ओव्हरव्ह्यू बघाल तुम्ही तसं गाडीमध्ये काही इश्यू नाही दिसत आहे.
कॅमेरामॅनला एकदा सांगेल गाडी पूर्ण दाखवून घ्या, कुठे काही इश्यू असेल तर तुम्ही बघा. लिटिल बिट काय स्क्रॅचेस असू शकतात जे डेली लाईफमध्ये येतातच. सो आता आपण नेक्स्ट पॉईंटकडे येऊ. सो मित्रांनो, आता येऊया कम्फर्ट आणि डेली मायलेजेस आणि काय गोष्टी आहेत त्या. कम्फर्ट म्हणाल तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी ही टुरिंग सीट लावून घेतलेली, ही बघा तुम्ही बघू शकता. कॅमेरामॅन एकदा इथे झूम करा, बघा दिसतोय royalenfield touring. ही royalenfield करणारच मी टाकून घेतलेली, आठवत नाही मला 4000 किंवा 5000 रुपयाला मी टाकून घेतलेली. कम्फर्ट बोलाल ना तर कम्फर्ट खूप आहे. म्हणजे आता हे बघा बसलोय ना परफेक्ट, ही तुम्हाला जो पार्टी तुमची आहे ना प्रॉपर कव्हर करते. सीट एकदम भारी आहे. I know पिलियनची सीट थोडी छोटी आहे, प्रत्येक royalenfield ओनरचं हेच म्हणणं असतो की पिलियनची सीट खूप छोटी आहे. मी मान्य करू शकतो की सीट छोटी आहे, बट पर्याय नाही, आपण पाठची सीट काय वाढवू नाही शकत, फार फार कम्फर्ट देऊ शकतो. आणि जर मी तुम्हाला एक सांगायचं म्हटलं, तुम्ही रायडर असाल तर कुठेही ride करत असाल 200 ते 400 किलोमीटरच्या वरती तर तुम्ही एक्स्ट्रा सीट घ्या, जेल सीट किंवा एअर सीट भेटते. मी लवकरच घेणार आहे, मी घेतला नव्हतं पण लवकरच लवकर ती सीट घेईल. दुसरी गोष्ट येते मेन म्हणजे काय की आता मायलेज किती येतो. स्टार्टिंगला तुम्हाला मी सांगितलेलं की मला 28-29चा मायलेज येतोय, बरोबर. आता माझी सर्व्हिस आतापर्यंत 4 ते 5 सर्व्हिस झाल्यात माझ्या रॉयल एनफील्डला, 20,000 किलोमीटर प्लस चालून झाले. आता मायलेज मला येतोय हायवेवर बोलाल तर मला येतोय 31 ते 32चा मायलेज येतोय, आणि इन सिटी मला देतो 29-30, म्हणजे 3-4 किलोमीटरचाच फरक आहे. बट कधी कधी जर प्रॉपर चालवली, म्हणजे फास्ट रेस नाही केला, 60-70 किंवा 80च्या मिडल ऑफ स्पीडमध्ये चालवली तर गाडी आरामशीर मला 34चा मायलेज देतेच देते. तुम्हाला सुद्धा, तुमच्याकडे सुद्धा मीटर असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. सो आता एक मेन म्हणजे गोष्ट, प्रॅक्टिकल लाईफमध्ये आपल्याला मीटर कामाची आहे की नाही आहे, खरं सांगू डिपेंड करतो रायडरवर, त्याला कम्फर्टेबल आहे की नाही. ही गाडीचं वजन आहे 215 किलो, ॲज कम्पेअर टू गुगलवर सांगितलं 205 किंवा 206 किलोची गाडी आहे. पण ओव्हरलोड वगैरे केलं आरामशी 10 ते 15 किलो वजन वाढतोच वाढतो. डेली राईडला तुम्ही विचाराल चालवायची म्हटली तर 50-60 किलोमीटरसाठी चांगली आहे, no issue. But petrol costing, गाडी हेवी असल्यामुळे कॉर्नरिंगला वगैरे तुमचं जर हाईट 5 फूट 5च्या खालती असेल तर तुम्हाला खरं इश्यू होऊ शकतो, कारण की वेट असल्यामुळे गाडी टर्निंग वगैरे घेताना गाडी कधी पडू शकते. माझ्याकडनं अजून नाही पडली, माझी हाईट वगैरे मी स्वतः कंट्रोल करतो. सो आतापर्यंत त्याचा काही प्रॉब्लेम नाही झाला. बाकी डिपेंड करतो की तुम्ही कसे चालवताय ते. आणि मेन म्हणजे गोष्ट येते कम्फर्टची. कम्फर्ट वगैरे तर खूप चांगलाच आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि लॉंग राईडसाठी बोलाल बेस्ट, लॉंग राईडसाठी बोलाल ना बेस्ट. आपली <laughs> मिडल क्लास लोकांसाठी हार्ली डेव्हिडसन आहे क्रुझर बाईकमध्ये, कारण की या सेगमेंटमध्ये 2.5-3 लाखाच्या सेगमेंटमध्ये क्रुझर bike मला I think मला तरी वाटतो की दुसरी कोणती सुंदर bike नाही आहे. लोक बोलतात होंडा CB 350 Highness वगैरे आहेत, बट मी त्यावर काहीच बोलत नाही, नो कमेंट्स. तुम्हाला माहिती आहे जे आरी लवर असतात ते आरी लवर असतात. तुम्हाला आवडत असेल तर कमेंट करून सांगा royalenfield की हायनेस, बघू आपण कोण जिंकतोय ते, बरोबर ना. दुसरी गोष्ट अजून काय म्हणायचं झालं तर हां, टॉप बॉक्स. मी टॉप बॉक्स लावलेला एक वर्षापूर्वी, मी टॉप बॉक्स लावलेला. आतापर्यंत टॉप बॉक्समध्ये मला काही इश्यू नाही आला. ॲडव्हान्टेज तर खूप सारे आहेत. ॲडव्हान्टेज आता समोर एक bike करा, त्यांनी पण टॉप बॉक्स लावलं, बघू शकता.
समोर झालं. आता मेन म्हणजे गोष्ट काय की टॉप बॉक्स लावल्यावर तुम्हाला स्पेस भेटते, तुम्हाला गोष्टी ठेवण्यासाठी जागा भेटते. पण एक डिसएडव्हान्टेज असतो मेन म्हणजे काय की तुम्ही वजन वगैरे ठेवला आणि इफ जर रोड तुम्हाला नीट नाही भेटला, एक्झाम्पल समजा आता हा रोड आहे, असं रोड असेल, साईडला जर गाडी स्लिप झाली तुमची तर इनबॅलन्स होऊ शकतं, तुम्ही कंट्रोल नाही केलं, पायाची नस वगैरे तुमची खेचू शकते आणि एरोडायनामिक्स खराब होतात. ही गॅरंटी सांगतो मी तुम्हाला, कारण की टॉप बॉक्स लावल्यानंतर तुमचा जो हँडल आहे, royalenfield तुम्हाला माहीत असेल, हँडल आधीच वॉबल करतो आणि टॉप बॉक्स लावलात आणि जस्ट शायनिंग मारायला, बरोबर ना, काही लोक असतात फक्त शायनिंग मारण्यासाठी, तर शायनिंग मारायला तुम्ही जर दोन्ही हात सोडले तर तुम्हाला GT 650चे कसे वॉबल भेटतात तसे ह्या गाडीचे सुद्धा वॉबल भेटतील, because aerodynamics खराब होतात. आणखी तुमचा जो टॉप बॉक्स येतो, एक्झाम्पल समजा 45 लिटरचा टॉप बॉक्स लावला तो या या हाईटपर्यंत येतो, एवढा एवढा बाहेर असतो. सो तुम्ही हात सोडला तर एरोडायनामिक्स खराब होतात. समोर ना बघाल तर कॅमेराला सांगतो, गाडी अशी समोर ना दाखव. आज तुम्ही समोर ना बघू शकता, गाडीला कर्व बघा कसं, जर ह्या कर्व मध्ये राईट असे कर्व्ह आहेत, जर मध्ये अचानक एवढा बॉक्स आला एरोडायनामिक्स गॅरंटेड खराब होणार आहेत. सो ह्या गोष्टीचा हा विचार करा टॉप बॉक्स वगैरे लावत असाल तर. साईड बॅग्स वगैरे बोलाल, जे सॅडल बॅग बोलतो मी, आतापर्यंत खरं सांगू मी नाही ट्राय केलेत आणि मला गरज नाही पडली. मी मोस्ट ऑफ टाइम सोलो ride ला वगैरे असतो. टॉप बॉक्स लावला, इथे एक बॅग लावायची, बंजी रोपनी कनेक्ट करायचं आणि गुड टू गो, बाकी काही टेन्शन नाही. लास्ट टॉपिक मेन म्हणजे की meteor 350 आपण घेतली पाहिजे की नाही पाहिजे. खरं सांगू तो सर्वात सर्व ती गोष्ट येते तुमच्यावर, तुम्हाला गाडी कशी पाहिजे. मी विचार खरं सांगायचं म्हटलं तर मी 19 वर्षाचा आहे. तुम्ही जर माझ्या एजचे असाल, तुम्हाला वाटत असेल मी रेसिंग वगैरे करायची आहे, तर ही गाडी तुमच्यासाठी नाही आहे. फ्रँकली सांगतो, ही गाडी तुमच्यासाठी नाही आहे. तुम्ही KTMवर जाऊ शकता, ट्रायम्फ आली आहे त्याच्यावर जाऊ शकता, अजून खूप साऱ्या सुंदर गाड्या आहेत या बजेट रेंजमध्ये, तुम्ही ते घेऊ शकता. बट एक तुम्ही बोलता ना प्रॉपर bike लवर आहात, क्रुझिंग करायची तुम्हाला, टुरिंग वगैरे करायची आहे, चांगली कम्फर्टेबल bike पाहिजे आणि बजेट रेंजमध्ये पाहिजे, बेस्ट विचार न करता तुम्ही घेऊ शकता. कॉस्ट वगैरे मेंटेन, तुम्ही गाडी मेंटेन प्रॉपर केली तर एवढा काय तुम्हाला खर्च नाही देणार आहे. गाडी एकदम सुंदर आहे. बाकी तुमच्यावर डिपेंड करतो तुम्ही कसे चालवणार आहात ते. तुम्ही ही गाडी घेऊन विचार कराल की मी 80-90च्या स्पीडला चालेल किंवा त्याच्यावरती जाईल, not for दिस. कारण की गाडी 100च्या नंतर मी स्वतः सांगतो, मी 115ची स्पीड याच्यावर टच केली, याच्या पुढेही जाते, पण त्यानंतर कॉन्फिडन्स नाही, हँडल वॉबल करतो, भीती वाटते की कधी काय होऊ शकतो. सो सेफ ride करा, 70 ते 80च्या स्पीडमध्येच चालवा. बाकी मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली, यात काय अजून गोष्टी सांगायच्या राहिल्या असतील ते मला सांगा. मी तुम्हाला पार्ट चेंज केलेत, काय इश्यू होता, काय काय गोष्टीचा खर्च आला, तुम्हाला मी सर्व सांगितलं. बाकी 20,000 किलोमीटर प्लस चालले आणि देव करो अजूनच अशी गाडी चांगली चालत राहील. बाकी मला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटू परत एकदा कोणत्या तरी नवीन कॉन्टेंट सोबत. टिल then bye bye, जय महाराष्ट्र.
Sarakabar, Sabarakarai, Saraka, whatever. Please, sir, I want to reach 1 million.